चिकाचे दूध सगळीकडेच मिळते असे नाही, पण जर तुम्हाला कधी चिकाचे जर पातळ दूध मिळाले तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने खरवस एकदा नक्की करून बघा. कारण यामध्ये मी 1-2 चमचे असा पदार्थ घातलेला आहे की यामध्ये खरवसला अगदी छान असा दाटसरपणा येतो आणि चवीला अगदी असा हा भारी खरवस लागतो. तर करायला एकदम साधा आणि सोपा हा कोवळ्या दुधाचा खरवस कसा करायचा ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल आणि माझा Video जर पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी म्हैशीचे हे कोवळे दूध घेतलेले आहे. म्हैस याल्यानंतर हे 4 दिवसाचे दूध आहे आणि जर पहिल्या दिवसाचे दूध असेल तर त्याला चिकाचे दूध म्हणतात, म्हणजेच त्याचा अगदी घट्ट असा खरवस तयार होतो. आणि हे साधारण 4 दिवसाचे दूध असल्यामुळे याचा आपण पातळ असा हा खरवस इथं तयार करणार आहे. तर भांड्यामध्ये सुरुवातीला आपल्याला हे दूध गाळून घ्यायचं आहे आणि हे भांडं मी गॅसवरच ठेवलेलं आहे आणि गॅस आपण चालू केलेला आहे आणि आता हे दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि दूध आपण गाळणीने हे गाळून घेतलेलं आहे. आणि आता दुधाला छान अशी आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे आणि हे कोवळे दूध असल्यामुळे पटकन असं हे दूध फुटतं किंवा फाटतं, त्यामुळे गॅस आपल्याला अगदी लोच करायचा आहे आणि लो गॅसवर आपल्याला दुधाला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. आणि दूध उकळायला लागलं की आता यामध्ये आपल्याला सुरुवातीला चवीनुसार गूळ घालून घ्यायचा आहे. इथं मी एक अर्धी वाटी यामध्ये गूळ घालून घेणार आहे. गूळ घातल्यानंतर आपल्याला लो गॅसवरच कंटिन्यू आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे. गूळ घातल्यानंतर हे दूध आपलं फाटायला लागतं किंवा फाटतं, त्यामुळे आपल्याला एकसारखं सतत असं लो गॅसवर आपल्याला असं हलवत राहायचं आहे. गूळ पूर्णपणे विरघळला की आता यामध्ये आपल्याला हा पातळ खरवस थोडासा दाटसरपणा याला येण्यासाठी यामध्ये आता 1-2 चमचे मी रवा घालून घेणार आहे. आणि रवा इथं मी कच्चा वापरलेला नाही, रवा थोडासा भाजून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. आणि त्यानंतर लो गॅसवर आपल्याला 4 ते 5 मिनिट सतत असं एकसारखं हलवत राहायचं आहे. तुम्हाला जर रवा वापरायचा नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही तांदूळ भाजून मिक्सरला बारीक करून देखील घालू शकता, पण अगदी घालताना जास्त देखील घालायचा नाही, 1-2 ते 3 चमचे यामध्ये घालून घ्यायचा. याच्यामुळे या खरवसला अगदी छान असा दाटसरपणा येतो आणि चवीला अगदी अशी भारी ही खीर लागते. त्यामुळे तुम्ही तांदूळ भाजून किंवा रवा भाजून यामध्ये नक्की घालून बघा, अगदी खरवस हा चवीला असा भारी तयार होतो. आणि आपल्याला लो गॅसवर हा रवा शिजण्यासाठी एक 4 ते 5 मिनिट आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे. एक जवळजवळ आता 4 ते 5 मिनिट होत आलेले आहेत आणि त्यानंतर आता आपल्याला गॅस हा बंद करायचा आहे. अगदी रवा आपला यामधला छान असा शिजलेला आहे आणि खरवस देखील आपला इथं आता हा तयार झालेला आहे. गॅस मी इथं आता बंद केलेला आहे आणि अगदी शेवटी आपल्याला यामध्ये चवीसाठी थोडीशी वेलची पावडर घालून घ्यायची आहे. तुम्ही यामध्ये थोडीशी सुंठ पावडर देखील घालू शकता किंवा थोडंसं जायफळ देखील वरून तुम्ही किसून घालू शकता. तर अशा पद्धतीने आपला हा अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट असा खरवस कोवळ्या दुधाचा इथं तयार झालेला आहे. तर आता याला एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया.
तुम्ही बघू शकताय की आपण रवा घातल्यामुळे अगदी खरवस असा छान असा दाटसर तयार झालेला आहे आणि चवीला देखील अगदी असा हा भारी खरवस लागतो. तुम्ही कधी रवा यामध्ये जर खरवस करताना वापरला नसेल तर तुम्ही नक्की रवा वापरून बघा, अगदी खरवस हा चवीला भारी तयार होतो आणि रव्यामुळे अगदी छान असा खरवस हा दाटसर देखील तयार होतो. तर अशा पद्धतीने आपला हा कोवळ्या दुधाचा खरवस इथं तयार झालेला आहे. तुमच्याकडे कधी म्हशीचे कोवळे दूध जर अवेलेबल झाले तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही खरवस करून बघा आणि त्यानंतर मला कसा झाला हे कमेंट करून नक्की सांगा. Video कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि आवडला तर नक्की सबस्क्राईब करा.